हाय हॅलो नमस्कार सर्वांना, सर्वांचा खूप खूप मनापासून आजच्या या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत राजगिऱ्याच्या पानाची भाजी. तर ही खूप अशी औषधी आणि पौष्टिक अशी भाजी आहे. ज्या प्रकारे सर्वांना राजगिऱ्याचे लाडू आवडतात ना, त्याचीच ही भाजी आहे. तर आज आपण हे बघा त्याचे पाने असे दिसतात आणि मुळे पण हलकेशा पिंक कलरचे दिसतात. तर हे बघा असे पानं पानं तोडून घेतले, त्याच्या काड्या नाही घेतल्या. जर निब्बर नसतील काड्या तर काड्याही घेऊ शकता. अशा पद्धतीने भाजी तोडली आहे. हे बघा हलक्याशा पिंक कलरचे असे त्याचे मुळे आहेत आणि अशी दिसते ही भाजी. तर यातले चांगले चांगले पानं तोडायचेत आपल्याला. आणि जर त्याला कीड वगैरे लागलेली असेल किंवा पानांना असं होल वगैरे असतील ना, ते पानं आपल्याला नाही घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने हे दिसत आहेत ना, असे पानं आपल्याला अजिबात नाही घ्यायचे आहेत, कारण याला किडे किंवा आळीने खाल्लेलं असतं, त्यासाठी नाही घ्यायचं आहे. खराब पानं नाही, चांगले चांगले पानं घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा जास्त काड्या जाड होत्या म्हणून मी काड्या नाही घेतल्या. कोवळ्या असतील तर काड्या घेऊ शकता. आणि स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेऊन एका चाळणीमध्ये त्याचं पाणी पूर्ण नितरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आणि इकडे लगेच आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची आहे. काही नाही, खूप सोप्या पद्धतीने ही भाजी आहे. हे बघा एक पळी तेल घातलं आहे, कारण पालेभाज्याला तेल जास्तीचं लागत नाही, त्यासाठी एकच पळी तेल घातलं आहे. आणि तेल मस्त असं गरम झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला थोडंसं जिरं टाकायचं आहे. हे बघा पाव चमचा जिरं घातलं आहे आणि जिरं मस्त फुलल्याच्या नंतर ना त्यामध्ये आपल्याला लसूण आणि कोथिंबीर, अद्रक, सॉरी हिरवी मिरची टाकलेलं, जे आपण हिरवी मिरचीचा ठेचा वाटला होता तो टाकून घेऊन भाजी धुतलेली टाकून घेतली आहे. जर तुम्ही ही भाजी उपवासासाठी खाणार असाल तर फक्त लसूण न टाकता तुम्ही हिरवी मिरची चिरून किंवा ठेचा वाटून पण टाकू शकता. हे बघा अशा पद्धतीने सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि दिसायला जास्ती दिसते पालेभाज्या, पण नंतर ना शिजून खूप कमी होतात. त्यासाठी हिरवी मिरची जर तुम्ही तिखट खात नसाल तर चिरून घातली तरीही चालेल. हे बघा अशा पद्धतीने मस्त त्याच्याच अंगचं जर पाणी जास्त सुटलं नसेल तर थोडंसं आपण हलक्या हाताने पाणी शिंपडून घेऊन याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे बघा भाजीचं पाणी सुटतंय, पाहू शकता तुम्ही. याला न झाकता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि जास्त नाही, हार्डली 5 ते 7 मिनिटात आपली भाजी तयार होते. तर जे आपण बोलतो ना सीजनेबल फळं खाल्ली पाहिजेत, तसेच सीजनेबल ऋतूनुसार ज्या भाज्या असतात त्या आपण खाल्ल्या पाहिजेत. आणि आता पावसाळ्यात खूपशा रानभाज्या असतात, त्या अवश्य खा, कारण नंतर ना त्या म्हणजे ऋतू निघून गेल्याच्या नंतर ना त्या भेटत नाहीत. त्यामुळे ज्या ऋतूमध्ये जी भाजी भेटते ती नक्की खा.
आणि आरोग्यदायी जीवन जगा. हे बघा, पाणी जास्ती नव्हतं म्हणून मी थोडंसं पाणी शिंपडलं आहे हाताने आणि पाणी शिंपडून परत एकदा मिक्स करून घेतलं आणि 2 चमचे शेंगाचं कूट टाकलं आहे. थोडं जाडसरच ठेवा शेंगाचं कूट, त्यामुळे कसं भाजीत शेंगदाणे आले ना तर छान चव दाताखाली छान वाटेल. आणि नंतर थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेतलं, कारण मिरचीमध्ये आपण ऑलरेडी मीठ टाकतो त्यासाठी. आणि भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही भाजी भाकरीसोबत अप्रतिम लागते, तर नक्की करून बघा. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये पण सांगा. आणि याच्यानंतर ना तुम्हाला कुठल्या भाजीचा व्हिडिओ पाहायचा आहे ते पण मला कमेंटमध्ये कळवा. आणि व्हिडिओ.